नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहता तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण वडेश्वर या ठिकाणी आहोत. उद्या दिव्यांग व्यक्तीसाठी या ठिकाणी एक चांगला भरघोस असा कार्यक्रम आहे. नक्की कोणता कार्यक्रम आहे याबाबत आपण अधिक जाण- माहिती जाणून घेऊया. सर नमस्कार, आपली ओळख सांगावी.
नमस्कार, अ, मी जिल्हा कार्याध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस दिव्यांग सेल गणेश दत्तात्रय शेडगे. अ, उद्या दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी वडेश्वर या ठिकाणी दिव्यांग बांधवांसाठी मावळचे लोकप्रिय आमदार मान्य सुनीलांना शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली आणि मा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मावळ अध्यक्ष मान्य गणेशभाऊ खांडगे यांच्या सूचनेनुसार आणि अ, जिल्हा कार्याध्यक्ष गणेशभाऊ दत्तात्रय शेडगे व ज महिला अध्यक्षा मावळ तालुका राष्ट्रवादी काँग्रेस दिव्यांग सेल मान्य श सौ ज्योतिताई राजवडे यांच्या प्रयत्नाने व त्यांचा सर्व सहकारी गट जसे गणेशभाऊ अ, देवडे आहेत, सचिनभाऊ गायकवाड आहेत, यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या अ, सहकार्याने आज हा कार्यशाळेचा कार्यक्रम वडेश्वर येथे आपण घेतलेला आहे. यामध्ये अ, माननीय भरतनाना राजवडे हे गेले पंधरा दिवस खूप प्रयत्न करत आहे, खूप धावपळ करत आहे, जेणेकरून दिव्यांग बांधव कोणत्याही शासकीय लाभापासून वंचित राहू नये यासाठी त्यांनी खूप तळमळीने प्रयत्न केलेले आहे. सर्व पदाधिकाऱ्यांनी त्यांना त्यांनी उत्कृष्ट सहकार्य केलेलं आहे आणि इथून पुढे त्यांचं सहकार्य राहणार आहे. ह्या कार्यक्रमामध्ये दिव्यांग बांधवांचा सर्वे केल्यानंतर आंदरमावळमध्ये असे जाणून आले की शासकीय लाभापासून म आंदरमावळमधील दिव्यांग बांधव बहुतांश दिव्यांग बांधव हे शासकीय लाभापासून वंचित आहे. हे शासकीय लाभापासून वंचित राहू नये यासाठी या कार्यशाळेचे नियोजन करण्यात आलेलं आहे. या कार्यशाळेमध्ये ज्या दिव्यांग बांधवांकडे online certificate, U D I D card नाही त्यासाठी अ, अ, हे करून घेण्यात येणार आहे, काय म्हणतात त्याला, Online form भरून घेऊन त्यांचं अ, आपण काय करतो होते ऑनलाईन फॉर्म भरून घेण्यात येणार आहे.
Online form. Online form.
ज्या दिव्यांग बांधवांकडे ऑनलाईन सर्टिफिकेट आहे, U D I D card आहे, पण ते संजय गांधी अ, पेन्शनपासून वंचित आहेत, जिल्हा परिषद लाभापासून वंचित आहेत, पंचायत समिती लाभापासून वंचित आहेत, घरकुल घरकुल या शासकीय लाभापासून वंचित आहेत, अशा अनेक शासकीय लाभापासून जे दिव्यांग बांधव वंचित आहे त्यांना हे शासकीय लाभ मिळवून देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस दिव्यांग सेलच्या माध्यमातून आम्ही सर्व पदात पदाधिकारी व सहकारी प्रयत्न करत आहोत, जेणेकरून जे लाभार्थी वंचित आहेत त्यांना तो लाभ मिळण्या मिळवून देण्यासाठी आम्ही सर्वजण एकजुटीने एक ताकदीने प्रयत्न करत आहोत. तर या तुमच्यामार्फत सर्व दिव्यांग बांधवांना सूचित करण्यात येत आहे की ज्यांच्याकडं सर्टिफिकेट नाही त्यांनी स्वतःचं आपलं रेशन कार्ड, स्वतःचं आधार कार्ड, स्वतःचे दोन फोटो वगैरे जे काही महत्त्वाचे कागदपत्र आहेत त्याच्यात झेरॉक्स प्रत आणि फोटो घेऊन कार्यक्रमस्थळी यावे. ज्यांच्याकडे ऑनलाईन सर्टिफिकेट आहे त्यांनी सर्व डॉक्युमेंट्स जसे त्यांचं स्वतःचं आधार कार्ड, स्वतःचं राशन कार्ड, अ, त्यांचं दोन फोटो, त्यांचं online certificate, U D I D card वगैरे संजय गांधी पेन्शन मिळवून देण्याकरिता येताना दोन दोन झेरॉक्स आणि दोन दोन फोटो अवश्य घेऊन यावे. हे हा जो कार्यक्रम आहे हा फक्त आणि फक्त आंदर मावळमधील दिव्यांग बांधवांसाठीच आहे. त्यामुळे दिव्यांग आंदर मावळातील दिव्यांग बांधवांना राष्ट्रवादी काँग्रेस दिव्यांग सेलकडून आवाहन करण्यात येत आहे की जास्तीत जास्त आंदर मावळमधील दिव्यांग बांधवांनी उपस्थित राहून या कार्यशाळेचा लाभ घ्यावा. अ, एवढंच बोलतो आणि मी थांबतो. धन्यवाद.
शासकीय अधिकारी कोण असणार आहे इथं?
इथे शासकीय अधिकारी आपल्या पंचायत समितीचे गटविकास अधिकारी माननीय कुलदीप प्रधान साहेब येणार आहेत. त्यांचे सह सहकारी सह गटविकास अधिकारी थोरात सर येणार आहेत. समाज कल्याण अ, अधिकारी अ, मोरमारे मॅडम येणार आहेत. अ, मान्य सुनीलांना शेळके पण त्यांच्या वेळेनुसार त्यांना टाईम देणार आहेत, अ, ते उपस्थित राहणार आहेत. त्यानुसार गणेश भाऊ खांडगे वरिष्ठ पदिध पदाधिकारी हे उपस्थित राहणार आहेत. तसेच नारायण भाऊ ठाकर संजय गांधी अ, समिती अध्यक्ष हे सुद्धा कार्यक्रमात उपस्थित राहणार आहेत. जिल्हा अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस दिव्यांग सेल पुष्पाताई गोसावी ह्यासुद्धा या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहणार आहेत. तसेच अ, येणाऱ्या दिव्यांग बांधवांना प- माहिती देण्यासाठी अ, माननीय श्री मो मोहन बनसोडे सर उपस्थित राहणार आहेत. त्याचप्रमाणे अ, तु- त्याचप्रमाणे एच डी थोरात सर उपस्थित राहणार आहेत. अ, छाया हेमाडेताई उपस्थित राहणार आहेत. अ, किशोरभाऊ सातकर उपस्थित राहणार आहेत. सचिन कासार सर जे वडगाव वडेश्वर अ, ग्रामपंचायतीचे अ, ग्रामविकास अधिकारी आहेत ते सुद्धा इथे आवर्जून उपस्थित राहणार आहेत. रमेश रावते सर जे आपल्या आंदर मावळमध्ये समाज प्रबोधनाचं काम करतात, समाजसेवेचं काम करतात, तळमळीने काम करतात, ते सुद्धा या कार्यक्रमासाठी आवर्जून इथे उपस्थित राहणार आहेत. पुनशा सर्व आंदर मावळमधील दिव्यांग बांधवांना राष्ट्रवादी काँग्रेस दिव्यांग सेलच्या मार्फत आव्हान करण्यात येत आहे की जास्तीत जास्त दिव्यांग बांधवांनी कार्यक्रमस्थळी उपस्थ आपले कागदपत्रे घेऊन उपस्थित राहावे व या शासकीय लाभांचा लाभ घ्यावा. एवढेच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद.